तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बनवायचे मैद्याची अशी गोडी शेव. तर मित्रांनो, मैद्याची गोडी शेव बनवण्यासाठी हे घेतलेले अर्धा किलो साखर आणि हा घेतलेला आहे अर्धा किलो मैदा आणि त्याच्यामध्ये टाकायला तर हे घेतलेलं आहे डालडा. तर मित्रांनो, हे 200 मिली डालडा आहे. तर हे डालडा आम्ही गरम करून मैद्यामध्ये मळून घेणार आहोत आणि नंतर गोडी शेव बनवायची आहे. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओ बनवायला करूया सुरुवात. आता आधी कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये टाकायचा आहे डालडा. तर डालडा आता गरम करून घेणार आहोत आम्ही. तर मित्रांनो, आता डालडा उकळलेला आहे. तर हा डालडा आता उतरून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, आता लगेच डालड्यामध्ये मैदा टाकायचा आहे. तर अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, तर तो तेवढाही मैदा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर डालडा 200 मिली घेतलेला आहे. तर आपल्याला अशा प्रकारे डालडा मिक्स करून घ्यायचा आहे पिठामध्ये. तर मिक्स करून झालेला आहे. तर यामध्ये टाकायचं आहे थोडं थोडं पाणी. तर हे पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे. घट्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे आणि आता लगेच गोडी शेव बनवायला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, ही गोडी शेव आम्ही पोळपाटावरती बनवणार आहोत. तर एक बारीक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे आपल्याला हाताने लाटून घ्यायचा आहे. हाताने बारीक लाटून घेतल्यानंतर हे कट करायचं आहे आपल्याला थोड्या अंतरावरती. तर असे आपल्याला शेव बनवायचे आहे. तर मित्रांनो, हे सगळीच आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत आणि ते पोळपाटावरती असे ठेवायचे आहेत. तर हे आता लाटण्याने लाटायचे आहेत आपल्याला. तर ही गोडी शेव थोडी पातळ बनवायची आहे. तर ही हळुवारपणे अशी थोडी लाटून घ्यायची आहे. तर असे आपल्याला थोडक्यात लाटायचे आहे. तर आता तयार झालेले आहे.
तर मित्रांनो, आपण हे शेव सोऱ्यामध्ये सुद्धा बनवू शकतो आणि पोळपाटावरती सुद्धा बनवता येते. तर आमची आता शेव बनवून झालेली आहे पोळपाटावरती. तर आता ही सगळी शेव बनवून झाल्यावरती आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर आता बघू शकता सगळी शेव बनवून तयार झालेली आहे. तर आता हे लगेच तेलामध्ये तळायचे आहे. तर मित्रांनो, ही शेव आपण सोऱ्यामध्ये सुद्धा सोप्या पद्धतीने बनवू शकतो आणि पोळपाटावरती सुद्धा खूप सोप्या पद्धतीने बनवता येते. आता ही शेव तयार करून झालेली आहे. तर आता ही तळून घेऊ. तर मित्रांनो, आता कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. तर आता तेल तापलेलं आहे. तर आता ही शेव तळून घ्यायची आहे तेलामध्ये. तर अशी थोडी थोडी शेव तळायची आहे आता. तर मित्रांनो, ही शेव आपल्याला थोडी लालसर बनवून घ्यायची आहे. तर थोडी लाल होईपर्यंत तळायची आहे. तर असे आपल्याला लालसर होईपर्यंत तळायचे आहे आणि आता हे तळून झाल्यानंतर काढून ठेवायचे आहे. तर ही सगळी शेव आता तेलामध्ये तळून घेणार आहोत आणि त्यानंतर पाक बनवायचा आहे. तर बघू शकता सगळी शेव अशी तळून एकदम लाल झालेली आहे. तर आता बनवायचा आहे कढईमध्ये पाक. तर आता साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. तर मित्रांनो, इथे चुलीवरतीच आता पाक बनवायचा आहे. तर आता आधी पाक बनवून घेऊ. तर आता बनवायचा आहे साखरेचा पाक. तर आता एवढे घेतलेली आहे साखर. तर आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. मित्रांनो, पाक बनवण्यासाठी आपल्याला थोडंच पाणी टाकायचं आहे. पाक उकळलेला आहे. आता आमचा पाक आता तयार झालेला आहे. तर असं आपल्याला घट्ट पाक बनवायचा आहे. तर बघू शकता घट्ट पाक तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये आपल्याला तळून ठेवलेली शेव टाकायची आहे. तर आता पाक तयार झालेला आहे. तर त्यामध्ये आता शेव टाकायची आहे. तर थोडी थोडी अशी शेव टाकायची आहे त्याच्यामध्ये.
तर आता आम्ही पाकामध्ये सगळी शेव टाकून देणार आहोत. तर आता पाकामध्ये सगळी शेव टाकलेली आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हलवून. चांगलं हलवल्यानंतर पाक शेवमध्ये चांगला जिरला जाईल. तर आता आम्ही हे उतरून घेणार आहोत खाली गार होण्यासाठी. तर मित्रांनो, आमची आता गोडी शेव तयार करून झालेली आहे. तर सुकण्यासाठी आम्ही ठेवले होते बराच वेळ. तर आता बघू शकता सुकून तयार झालेले आहे. तर आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये आम्ही काढून घेणार आहोत. तर बघू शकता एकदम कडक तयार झालेले आहे, आवाजसुद्धा एकदम कडक येतोय. तर खूप भारी अशी तयार झालेले आहे. बघू शकता एकदम मऊसुद्धा खूप आहे. तर मित्रांनो बघू शकता खूप भारी अशी आमची शेव तयार झालेली आहे, गोडी शेव. मित्रांनो याच्यामध्ये आपण तूपसुद्धा वापरू शकतो. तर तुपाने सुद्धा खूप भारी अशी टेस्ट येते. तर आम्ही याच्यामध्ये डालडा वापरलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण गोडी शेव बनवू शकतो घरच्या घरी, खूप भारी अशी टेस्ट येते. तर बघू शकता मित्रांनो एकदम मऊ आहे. तर खूप मऊ तयार झालेले आहे मित्रांनो. आपण आता टेस्ट करून पाहू. तर मित्रांनो गोडीसुद्धा एकदम परफेक्ट झालेले आहे आणि कडकसुद्धा खूप झालेले आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण घरच्या घरी शेव बनवू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा आमचे असेच नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.